तुम्ही
मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा, अरे मंगळसूत्र चोराचा.
विजय असो.
अरे मंगळसूत्र चोराचा.
तुम्ही एक आरोप केला की ज्या ज्या गायींच्या आणि म्हशींच्या गोट्यांमध्ये सुट्ट दूध विक्री होत आहे.
हे देखणार हे बघा, दूध कसं आहे बघा, फ्रेश म्हशीच्या कासात आता काढल्यासारखं आहे बघा, तुमच्या समोरच तयार केलंय दूध हे.
तुम्ही गोपीचंदजी, तुम्ही जे हे आता सांगताय की गायीचे जे सुट्ट दूध विकलं जातं, असे अनेक गोटे मुंबईत सुद्धा आहेत, अशा ठिकाणी आता तपासणी होणार आहे का?
काय डाऊट वाटतोय का तुम्हाला? आणि एकदा
तुम्ही एफडीए कडे मागणी करणार आहात का?
थांबा थांबा थांबा, हे बघा,
गोपीचंदजी, तुम्ही एफडीए कडे यासाठी आता पाठपुरावा करणार आहात का?
आणि याची फॅट आणि एस एन एफ सेम लागतोय बरं का. म्हणजे आता आम्ही मशीनात येऊन घेऊ शकलो नाही.
फॅट पण सेम बसते.
Same fat, S N F पण तसाच म्हशीच्या दुधाचा. गाईचं म्हैस करणे, पाण्याचं दूध करणे, केमिकल टाकून दूध करणे आणि वेगवेगळं तेल असेल, बाकीचे जे मटेरियल तुम्हाला दाखवलं ते युरिया सुद्धा टाकतात. युरिया आम्ही शेताला टाकतो, युरिया तो ह्या दुधात भेसळ केली जाते, त्याचं प्रमाण आहे.
हे इस्लामपुरामध्ये जिथं मिळतं, जिथं हे काय कारखाने आहेत, ते अजूनही सुरूच आहे का राज्य?
हे आम्हाला इस्लामपूरमध्ये मिळालंय. तिथं मोठी एक दूध डेअरी आहे मोठ्या पुढाऱ्याची. राजकारण म्हणून मी बोलत नाही, इकडं दिखावे खूप वेगळे आहेत, दिसायला एकदम भारी. आम्ही राज अरे तुम्ही काय करताय? हे दूध संघवाले, शेतकरी दुधात भेसळ करत नाही. कधी तर तांब्यावर पाणी टाकत असेल एवढंच, ते सुद्धा जिथं लगेच मशीनवरती दिसतं, तो भेसळ करत नाही. हे डेअरीवाले एवढ्या मोठ्या प्रमाणात भेसळ करतायत आणि गब्बर झालेले आहेत, आणि त्यामुळे ह्यांना पहिलं सगळ्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, कारण हे शेतकऱ्यांशी खेळतायत आणि ग्राहकांशी खेळतायत. आणि म्हणून राज्याचे मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे आम्ही मागणी करणार आहोत, भेसळीच्या बाबतीतला कडक मधला कडक कायदा तयार करावा. आणि हे जे सगळे मोठे डेअरीवाले लोक आहेत, लाख लिटर, दोन लाख लिटर, तीन लाख लिटर, पाच लाख, अरे कुठनं आलं हे? एक लाख लिटर गोळा झाला का तीन लाख करते ते. आता जो मी दुसऱ्यांदा प्रयोग केला ते एका लिटरचं दहा लिटर होते.
आता तुम्ही सांगा, एका लिटरचं दहा लिटर झाल्यानंतर त्या शेतात राबणाऱ्या शेतकऱ्याला कसं काय दर मिळेल? तो तिकडे आंदोलन करतोय, सगळे सरकारच्या नावानं मग ओरडतायत की दुधाला दर का मिळत नाही. हे जर भेसळ थांबली, आमच्या दुधाचा दर दुप्पट तिप्पट होईल ना शेतकऱ्यांचा. आणि म्हणून आम्ही हे सगळ्या लोकांच्या समोर येण्याची आवश्यकता आहे. आता मला काय काय लोक बोलले, अरे तुम्ही कशाला असं करताय दुधाचा धंदा. अरे मग इथं मुंबईमध्ये राहणारी, पुण्यात राहणारी, शहरात राहणारी लोक ज्यांचा काही दोष नाही, जे रात्रंदिवस राबून पैसे देत आहेत त्यांना तुम्ही कसलं दूध देताय? जे रानामध्ये राबते आमची बहीण, आमची आई, आणि तिथं दुधाच्या धारा काढायला तास तास दोन दोन तास लागतात, दिवसभर चारा चारतेत, त्यांच्या दुधाला दर मिळत नाही. म्हणजे दोघं अडचणीमध्ये आणि मधली दलाल लोक गब्बर व्हायला लागलेले आहेत. त्यासाठी हा प्रयोग केलाय, त्यासाठी हे सगळ्या लोकांच्या समोर आणण्याचा आमचा विषय आहे.
नाही तुम्ही हा सगळा विषय दाखवलाय, सर्वसामान्य मुंबईकर आहे, त्यांनी आता दूध घ्यायचं की नाही असा प्रश्न निर्माण होतो, त्यांना काय सांगा?
सर, मोठमोठ्या ज्या कंपन्या आहे, वारणा असेल त्या,
नाही नाही त्यांना आमचं हीच मागणी आहे की जे चांगले दूध संघ आहेत, ज्यांची चांगली नाव आहेत, त्यांचं दूध घेतलं पाहिजे. परंतु राज्य सरकारकडे आमची हीच मागणी आहे की आता भेसळ थांबली पाहिजे ना, कुणीतरी यात सिरियस व्हायला पाहिजे. इकडे कॅन्सरचं प्रमाण एवढं वाढलं, वाढायचं कारण काय? फक्त आता शेतातला माल, त्याच्यावरती तुम्हाला कीटकनाशक मिळत आहेत, रासायनिक खतं मिळत आहेत, तिथं अडचण आलेली आहे. कोंबड्या घेतल्या, कोंबड्याला रोज इंजेक्शन मारायला लागतंय, ते शंभर ग्राम, दीडशे ग्राम, दोनशे ग्राम रोज कोंबडी मोठी मोठी होत जाते. माणसानं खायचं काय? फक्त धनगराची बोकडं आणि मेंढरं, फक्त त्याच्यात आता केमिकल नाही. माझी आहेत म्हणून मी सांगत नाही, पण खरी वस्तुस्थिती आहे. शाकाहारी लोक मला शिव्या देतील, पण त्यांना आता अजून इंजेक्शन दिलेलं नाही. परंतु पुढं जे काही आता बंदिस्त फार्म आहेत तिथं पण इंजेक्शन मारली जात आहेत. आणि माणसांना मग खायचं काय?
पण हे अमूलचं जे दूध आहे, वारणाचं आहे, गोकुळचं आहे, या मोठमोठ्या कंपन्या देखील हीच मोडस ऑफ ऑपरेंडी वापरतात.
मी कुणाचं नाव घेणार नाही.
नाही, पण मोठ्या आंतरराष्ट्रीय कंपन्या
बघा ना, चेक करा हे सगळं चेक. हे असं जर दूध होत असलं तर तुम्ही सगळ्यांनी चेक करा. मी कुणाचं नाव घेणार नाही, माझं कुणाशी असं म्हणणं नाही, पण दुधात अशा पद्धतीची भेसळ सुरू आहे. मी आठ दिवस झाला ही सगळी माहिती घेऊन तुमच्या समोर आलोय.
इस्लामपूर नाव घेताय, तर तुम्ही एका हा जो पुढारी आहे तो संबंधित आहे, तो कुण्या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष आहे का? म्हणजे वारंवार तुम्ही इस्लामपूर नाव घेताय म्हणून विचारतो.
अरे मटेरियल तिथून आणलंय म्हणजे रॅकेट तिथं चालतंय ना, कुणाला तरी बरं जात असेल. ज्यांच्या डेऱ्या मोठ्या आहेत तिथं एका टँकरचे तीन टँकर करतात. तुम्ही जावा ना खोलामध्ये.
ते कारवाई का होत नाहीये? जर आपलं सरकार असेल तर त्या ठिकाणी कारवाई का केली जात नाही?
मला असं कळालं की पन्नास हजार लिटरच्या वर, सुरेश धस अण्णा परवा मला बोलले, पन्नास हजार लिटर ज्या डेअरीचं कलेक्शन आहे त्या डेअरीमध्ये डायरेक्ट अधिकाऱ्यांना जाता येत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. माझ्या वाचनात आलं नाही. जर तसं असेल तर तो कायदा बदलला पाहिजे की बाबा जे किती पण लिटर दूध असू दे तिथं चेक करायला गेलं. समजा पन्नास लिटर पन्नास हजार लिटरच्या वरती कलेक्शन आहे, तिथं जाता येत नसेल, त्यांचं टँकर चेक करा की रस्त्यावरती काय प्रकार आहे बघा ना. डायरेक्ट आता तुम्ही अनुदान दिलं ते कुठं शेतकऱ्यावर गेलं, मग ह्यांचं कलेक्शन किती आहे? जर चेक करायचं म्हणलं तर पाच रुपये अनुदान दिलं ना सरकारनं, मग डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यावरती अनुदान किती गेलं आणि तुमच्या डेअरीमध्ये कलेक्शन किती होतं, तुमच्या डेअरीतनं बाहेर किती पडतं, तुमच्या अकाउंटला पैसे किती येतात, हे सगळं चेक करता येईल.
पशुसंवर्धन मंत्र्याकडे याची थेट तक्रार तुम्ही करणार आहात का?
नाही, पशुसंवर्धन मंत्री महोदयांचा यात रोल येत नाही, दुग्ध विकास मंत्री महोदयांचा रोल येतोय. मी माननीय मुख्यमंत्री महोदयांनाच बोलतो ना.
सर, आज ख्रिस्ती समाजाच्या वतीनं तुमच्या विरोधात आंदोलन केलं जाते, मोर्चा काढण्यात येतोय. वारंवार तुम्ही ख्रिस्ती समाजाबद्दल अपमानकारक.
मी काय अपमानित बोललो? ऋतुजा राजगेनं आत्महत्या केली का केली? मी म्हणतोय का नाही? आई वडिलांनी तक्रार दिली आहे की दबाव टाकत होते धर्मांतरण करा म्हणून. काल अहिल्यानगर एसपी साहेबांचा मला फोन आलता, तुम्ही फोन करून विचारा, तिथं पण असाच प्रकार घडलाय. काल धर्मांतरण करण्यासाठी दबाव आलाय. मग हे ख्रिश्ची लोक जे रस्त्यावरती उतरलेत माझ्या विरोधात, ते जर ऋतुजाला न्याय मिळावा म्हणून उतरले असते, मी त्यांचं अभिनंदन केलं असतं ना. मी तुम्हाला काय बोललोय? धर्मांतरण करायचं नाही. करायचं का? तुम्ही आमिष दाखवून, दबाव टाकून तुम्हाला काहीतरी चमत्कार करतो, तुम्हाला बरं करतो, तुम्हाला दवाखान्याला जाऊ नका तुम्ही, आम्ही प्रार्थना करतो तुम्हाला दुरुस्त करतो, हे योग्य आहे का? तुम्ही घराला पैसे देतो, रेशनला तुम्हाला गहू देतो, तांदूळ देतो, शाळेचं दप्तर देतो, पुस्तकं देतो आणि मग तुम्ही धर्मांतरण करा. हे इथून पुढे कुठं आली एवढी लोक? दोन हजार अकराची जनगणना आहे, अडीच कोटी ख्रिश्ची बांधव अख्ख्या देशात आहेत. महाराष्ट्रामध्ये सगळे मोर्चे झाले, काढा ना किती आहेत लोक, ही सगळी कन्व्हर्टेड लोक आहेत. नाव त्याचं बघा ना, आडनाव बघा. आणि म्हणून सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ज्यानं S C, S T, V J N T, ओबीसीच्या जात प्रमाणपत्राचा वापर करून नोकरी मिळवलेली आहे आणि त्याच्या धर्मामध्ये बदल केलाय, धर्मांतरण केलाय, त्याच्या पूजा पद्धतीमध्ये बदल झालाय, जन्म आल्यानंतर बारसं वेगळ्या पद्धतीने घालतोय, लग्नाचा कार्यक्रम त्या पद्धतीने करतोय, कन्व्हर्ट झालेल्या पद्धतीनं, मृत्यू झाल्यानंतर जाळाच्या ऐवजी त्याला पुरला जातोय, तर त्याचा पुरावा जर त्या त्या मुख्य अधिकाऱ्याला दिला तर त्याला बडतर्फ करायचं आहे. ही मागणी केल्यानंतर हे सगळे बिथरलेले आहेत.
पडळकर साहेब, तुम्ही जे प्रयोग करून दाखवले भेसळ दुधाचे, तुम्हाला कधी जाणीव झाली की हे असं होत आहे?
मागच्या दहा मी वर्ष दीड वर्ष झालं हे शोधत होतो, हे भेसळ कशी करतायत, पुराव्याशिवाय बोलायचं नाही अशी माझी पहिल्यापासूनची भूमिका आहे. आणि म्हणून माझे सगळे सहकारी आठ दहा दिवस मी गावाकडे पण हे करून बघितलं दोन तीन वेळा, कसं दूध होतंय, दुधाचा वास येतोय बघा, सेम दुधासारखा. हे संध्याकाळपर्यंत ठेवा, असाच फेस राहतोय. किती डेंजर परिस्थिती आहे. आणि म्हणून म्हटलं एकदा लोकांना कळायला पाहिजे. मग आता माझ्यावर काय टीका टिप्पणी झाली तर मला त्याचा फरक पडत नाही, परंतु गाईच्या आणि म्हैसीच्या दुधाला गावातल्या दर मिळाला पाहिजे आणि जे लोक विकत घेतायत पैसे घालून त्यांना चांगल्या प्रतीचं दूध मिळालं पाहिजे. मधले जे गब्बर व्हायला लागलेत, नालायकपणा करायला लागलेत, स्वतःच्या पोराला हे पाजाल का रे तुम्ही? जे भेसळ करून पैसे रोज अकाउंटवरती घेतायत कॅशमध्ये, तुमच्या घरात लहान बाळ जन्माला आलं तर तुम्ही युरिया टाकलेलं दूध त्याला पाजाल का? तुम्ही केमिकल टाकलेलं दूध तयार केलेलं तुम्ही पाजाल का? तुम्ही तेल घालून त्यामध्ये वेगवेगळे, आता मी ते नावं घेत नाही, नाहीतर सगळे प्रयोग नवीन चालू होतील, ते टाकून तुम्ही करणार का? जे तुम्ही जीवनाशी खेळाल का? तुम्ही इतर लोकांच्या खेळताय तसं? म्हणून हा प्रयोग आहे.
धन्यवाद भाऊ.